जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे, कीर्ती पसरली चोहीकडे असं म्हणावं अशा बालपणीच्या कवितेच्या ओळी आज मला आठवल्या. आज आपल्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचे कट्टर समर्थक काळकुटे यांना तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी गेले आहेत. ते दर्शनाला ज्यावेळेस गेले तेव्हा त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की मी 2 दिवस मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटलांच्या पारावरच्या बैठकीला हजर राहू शकणार नाही. मनामध्ये खंत आहे, पण तिरुपती बालाजीला साकडं घालायचं आहे की आम्हा मराठ्यांना न्याय मिळावा, मराठा कष्टकरी शेतकरी या सर्वांचं वरचं संकट बाजूला जावं आणि आमच्या मुलाबाळांच्या आरक्षणाचा लढा यशस्वी व्हावा यासाठी तिरुपती बालाजीच्या दर्शनाला आलो असं काळकुटे साहेबांनी सांगितलं. हेच मनोज जरांगेंचे कट्टर समर्थक आणि सहकारी प्रत्येक सभेत, प्रत्येक बैठकीत, प्रत्येक मोर्चात, प्रत्येक आंदोलनात सोबत देणारे काळकुट्टे हे ज्यावेळेस तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनवर उतरले आणि तिथं एक महाराष्ट्र नावाचं हॉटेल त्यांना दिसलं. त्या हॉटेलच्या बाहेर रोडवर चारी बाजूने box type Kings of heart या नावाचा पोस्टर त्यांना दिसलं आणि ते होतं संघर्ष योद्धा मराठा हृदय सम्राट मनोजदादा जरांगे पाटलांचं. त्यावेळेस त्यांनी ते व्हिडिओ करून बराच वेळ दाखवलं. त्या पोस्टर शेजारीच पुन्हा त्या हॉटेल मालकानं त्यांच्या हॉटेलमध्ये असलेलेही जय महाराष्ट्र आणि किंग्ज ऑफ हार्ट या पोस्टरसुद्धा आणून दाखवलं आणि त्यामध्ये दोन्ही बाजूनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा फोटो अभिमानानं 2 वर्षापासून हैदराबाद राज्यामध्ये तिरुपतीला दिसला. ते हॉटेल मालक नांदेडजवळच्या लोहा येथील आहेत आणि ते एकाही वेळी मनोज जरांगे पाटलाच्या सभेला अथवा अंतरवालीला कधीही आलेले नाहीत हेही त्यांनी स्पष्ट केलं. पण ते कट्टर मनोज जरांगेचे समर्थक आहेत. तेव्हा मित्र हो, विचार करा, आपल्या या निस्वार्थी, त्यागी आणि एकवचनी अशा संघर्ष योद्ध्याची कीर्ती इकडे तिकडे चोहीकडे म्हणायला हरकत नाही. देश आपल्या राज्यातच नाही तर परराज्यातसुद्धा आणि देशातसुद्धा चोहीकडे आनंद मावेनासा झाला आहे आणि जरांगे पाटलाची कीर्ती ही सगळीकडे दुमदुमत आहे. तेव्हा आपण मराठा माणसांनी आता विचार करायला पाहिजे. जर आपल्या संघर्ष योद्ध्याचे पोस्टर परराज्यात झळकतात, त्यांना आपल्या हृदयात ठेवायला जनता तयार आहे. आणि उद्या येणाऱ्या 27 ऑगस्टच्या मुंबईच्या दौऱ्यासाठी सुद्धा काळकुटे सरांनी सांगितलं, कित्येक राज्यातून फोन यायले, दूरध्वनीवर संपर्क व्हायला आहे, खूप असा जमाव या आंदोलनासाठी येणार आहे. तेव्हा आपल्या घरातून एक तरी माणूस हा मुंबईला गेला पाहिजे. जे अपंग असतील, जे वयोवृद्ध असतील, ज्याला जाता येणार नाही, ज्याच्या घरची अडचण असेल, त्याने कोरडा शिधा असेल, वर्गणी असेल, काय जे आपल्याच्यानं सहकार्य करता येईल ते सहकार्य करा. आणि गावात राहणाऱ्यांनी जे कोणी जाणार नाहीत याच्यावर लक्ष ठेवून इथली खिंड तुम्ही लढवा, असं त्यांनी सांगितलं. त्याचवेळी मनोज जरांगे पाटलाच्या लढ्यामुळं आत्तापर्यंत 70-75% काम आरक्षणाचं पूर्ण झालेलं आहे आणि यापुढचं कामसुद्धा या येणाऱ्या आंदोलनामध्ये 100% होणार आहे. कारण जाते वेळेसच पाटलांनी सांगितले, आपल्याला दोन रथ घेऊन जायचं आहे, एक विजयी रथ आणि दुसरा अंत्ययात्रेचा रथ. तर झालं तर विजयी रथात बसून येऊ, नसता अंत्ययात्रेचा रथ घेऊन तुम्ही माघारी या. या शब्दामध्ये कडक फडणवीसांना लाजवेल अशी शब्दशैली त्यांनी वापरली. तेव्हा विचार करा, जर तिरुपतीसारख्या ठिकाणी आपल्या संघर्ष योद्ध्याचे बॅनर लागतात, पोस्टर लागतात, तर आपण आपल्या हृदयातसुद्धा संघर्ष योद्ध्याला साठवलं पाहिजे आणि आपण त्याच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. रोजगार असाल, कष्टकरी असाल, शेतकरी असाल, जसं जमेल त्या पद्धतीनं आपण समाविष्ट झालं पाहिजे. आपल्या गावागावात पारावरच्या बैठका घेतल्या पाहिजेत, जनजागृती केली पाहिजे. कारण अभी नहीं तो कभी नहीं, आज जे आहे ते उद्या नसणार आहे. त्यासाठी असा नेता मिळणे पुन्हा कठीण आहे. छत्रपती मग मी तुलना करणार नाही, कारण कोणी पुन्हा कॉमेंट्समध्ये म्हणेल, म्हणून अगोदरच त्याचं डिक्लेरेशन देतो की मी तुलना म्हणून करत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजानंतर संपूर्ण समाजाला एकत्रित करणारं नेतृत्व हे मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वरूपामध्ये आज आपण पाहतोय. तुलना म्हणून बोलत नाही आहे, पुन्हा एकदा लक्षात घ्या. पण असं नेतृत्व, त्यागी नेतृत्व, निस्वार्थी नेतृत्व आणि सरकारला घाम फोडणारं नेतृत्व काळाच्या ओघानं आपल्याला मिळाले आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. ज्या माणसानं कधीही आपल्या घराचा, दाराचा, मुलाचा, बाळाचा विचार केला नाही, केवळ आणि केवळ सर्व समाजाला मायबाप मानून तुमच्या आमच्यासाठी जो लढा पुकारला आहे, या लढ्याला यशस्वी करण्यासाठी आपण गावागावातून बैठका घेऊन, स्वयंसेवक देऊन 27 ऑगस्ट रोजी आपल्याला आंतरवालीकडे निघायचं आहे. तेव्हा आपल्या या नेत्याची, आपल्या या संघर्ष योद्ध्याची जी कीर्ती आज सगळ्या राज्यांमध्ये पसरत आहे, तिला शतगुणित आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. म्हणूनच मी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आजच तयारीला लागा, दिवस जवळ येत आहेत. यावेळेस आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही हा निर्धार आहे. तेव्हा लाखोंच्या संख्येने, कोटीच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हा असे मी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे हे सांगितलं तिरुपतीचं, पण यानंतर माझ्याकडे जी माहिती उपलब्ध झाली ती माहिती तुम्हाला राजस्थानमधली मी सुद्धा सांगणार आहे, UPमधली सुद्धा सांगणार आहे आणि मध्य प्रदेशामधले सुद्धा माझ्याकडे काही इनपुट्स आलेले आहेत. पण त्याची खातरजमा झाल्यानंतर मी आपल्याला व्हिडिओतून निश्चित पुराव्यानिशी पूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा मित्र हो, आपल्या समाजाचं नुकसान टाळण्यासाठी, आपल्या समाजाचा हक्क अबाधित मिळवण्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आपण सर्वांनी एक व्हा. आपला लढा कुण्याही जातीच्या विरोधात नाही, कुण्याही धर्माच्या विरोधात नाही, कुण्याही पंथाच्या विरोधात नाही, तर आपला लढा हा आपल्या न्याय हक्काचा लढा आहे. आणि आपण पूर्वापार कुणबी आहोत आणि कुणबी आणि मराठा एकच आहेत, म्हणून आपला हिस्सा हा ओबीसी आरक्षणातच आहे. या सरकारच्या लालचावलेल्या धोरणाला बळी न पडता कुठलाही पक्षाचे राहा, मतदान कोणालाही करा, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण या लढ्यात सामील व्हा एवढंच सांगतो. बाकी पुढच्या व्हिडिओत बोलूच.